नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. सिनेसृष्टी पुन्हा खळबळली आहे, कारण लाखात एक आमचा दादा या मालिकेवर नुकतंच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या मालिकेतील मुख्य पात्र साकारणारा एका प्रसिद्ध अभिनेत्याचे रस्ते अपघातात मृत्यू झाला आहे. चला तर पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, लाखात एक आमचा दादा फेम अभिनेता संतोष हनुमंत नलावडे यांचे अपघाती निधन झाले आहे. ते एकोणपन्नास वर्षाचे होते. त्यांच्या निधनाच्या बातमीने या मालिकेतील चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. हे नोकरीसोबतच नाटक, मालिका यामध्ये उत्तम भूमिका साकारत होते. तर यांनी लाखात एक आमचा दादा, आप्पी आमची कलेक्टर, मन झालं बाजिंद, कॉन्स्टेबल मंजू, लागे रे झालं जी यासारख्या अनेक मालिकांमध्ये उत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांची मनं जिंकली होती. त्यामुळे त्यांच्या ॲक्टिंगला प्रेक्षक भरभरून प्रतिसाद देत होते. त्यांना अनेक पुरस्कार सुद्धा मिळाले होते. काही दिवसापूर्वी ते काही सिनेमामध्ये सुद्धा झळकले होते. त्यांच्या अशा अकाली जाण्याने सिनेसृष्टी पुन्हा हादरली आहे. तर तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून संतोष हनुमंत नलावडे या अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.